सृष्टी बनवणारा हा विधाता, त्याच्याविषयी मनामध्ये कुतूहल निर्माण होतं या पृथ्वीवरचे काही जीव बघितल्यावर. असाच एक छोटासा जीव जो पाण्यात जन्म घेतो आणि आपण जसं म्हणतो की माणसाचं आयुष्यसुद्धा पाण्याच्या बुडबुड्यासारखं झालं आहे. अरे क्षणभंगूर आहे हे जीवन, कशाला इतकी घमेंड करतोस वगैरे पद्धतीने आपण बोलतोसुद्धा माणसांना. पण खरंच क्षणभंगूर आयुष्य असं कुणाचं असेल का? तर या पृथ्वीवर त्या विधात्याने बनवलेला एक जीव आहे की जो चोवीस तासच जगतो. आता असे काही कीटक आहेत की ज्यांचं आयुष्य याच्याहीपेक्षा कमी आहे, परंतु हा जो एकच दिवस जगणारा, चोवीस तासच जगणारा जो जीव आहे, ज्याचं नामकरण आहे मेफ्लाय, त्याला छानपैकी पंख असतात, तो पाण्यात जन्म घेतो आणि पाण्यातनं हळूहळू वरती येतो. सुरुवात तो लार्वाच्या स्वरूपात असतो आणि मग हळूहळू पाण्याच्या वरती येऊन तो पाण्याच्या बाहेर पडतो. आता हा चोवीस तास राहणारा, मग ते नष्ट कसे झाले नाहीत? हा जो काही प्राणी आहे तो नष्ट कसा झाला नाही? त्याच्या पिढ्यानपिढ्या कशा काय वाढत गेल्या? असा प्रश्न नक्कीच प्रत्येकाला पडेल. प्रत्येक जीवाला पुनरुत्पादनाचा काही ठराविक कालावधी दिलेला आहे. त्या विधात्याची रचना आहे. मग अगदी महाकाय प्राणी जे दिसतात तुम्हाला, हत्तीसारखे, पाण्यातल्या मगरीसारखे, देवमाशासारखे, मोठे मोठे व्हेल मासे, ह्या सगळ्यांचा एक पुनरुत्पादनाचा कालावधी आहे. त्यांची जी काही पिल्लावळ आहे ती अतिशय छोटी असते. जसं आपलं आपणसुद्धा खूप लहान असतो जेव्हा जन्म घेतो तेव्हा, काही काही खूप कमी वजन असतं. प्रीमॅच्युअर बेबीजना आपण इन्क्युबेटरमध्ये ठेवलं जातं. खूप डेलिकेट अवस्थेत कित्येक मुलं मुली जन्माला येतात, त्यांना खूप जपावं लागतं. नॉर्मली आठ पाऊंड, सात पाऊंड ते अकरा पाऊंड, बारा पाऊंड आपण अरे बेबी is very healthy असं आपण मानतो. आता ही मेफ्लाय ही पाण्यातनं वर आल्यानंतर त्याचं आयुष्य चोवीस तासाचं ठरलेलं आहे.
तर लगेच हे जेव्हा हवेत उडायला लागतात, अक्षरशः लाखोच्या संख्येने, आणि आपसुकच जिथं जिथं म्हणून ही संख्या जास्त असते तिथं तिथं म्हणून त्यांना भक्ष्य करणारे प्राणी अशा संधीची वाट पाहत असतात. मग हे जेव्हा पाण्यातनं अलगदपणे वर येऊन उडायला लागतात तेव्हा कित्येकांना ते चोवीस ताससुद्धा पूर्ण मिळत नाहीत. ते भक्ष्य बनतात काही पक्ष्यांचे, त्यामुळं त्यातून परत कमी राहतात, त्यातून मग मादी कमी, माद्यांची संख्या कमी, आणि आपसुकच या चोवीस तासातच त्यांची रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम ही त्यासाठीच सुरू झालेली असते आणि त्यांच्याकडं वेळ तसा पाहिला तर खूप कमी असतो आणि मग त्यांचं मेटिंग सुरू होतं. हवेमध्ये मादीवरती अनेक नर तुटून पडायला लागतात, कारण माद्यांची संख्या कमी. आणि मग अशा परिस्थितीत चोवीस तास झाल्यानंतर या माद्यांना एक जन्मजात बुद्धी असते, ती अशी की त्या जिथून निघाल्या त्या पाणवठ्याकडे परत फिरतात आणि त्या पाणवठ्यात स्वतःचं आयुष्य संपण्याच्या आत आपल्या अंगामध्ये, आपल्या गर्भाशयामध्ये जेवढी म्हणून अंडी आहेत ती सगळी अंडी त्या पाण्यामध्ये सोडतात. आता याचं कॅल्क्युलेशन दिलेलं आहे सायंटिस्ट लोकांनी, जी लोकं अशा कीटकांचा अभ्यास करतात त्यांनी दिलेलं आहे. साधारणतः एक मादी आठ हजार अंडी त्या पाण्यामध्ये टाकते. ज्याप्रमाणे पाण्यातल्या मासे याची मादी जशी अंडी घालते लाखो, त्याच पद्धतीने हे कीटकसुद्धा यांची मादी पाण्यात जाऊन अंडी घालते आणि मग तिचं आयुष्य संपतं. आणि मग नरांच्या बाबतीत काय होतं, नर जसे मेटिंग झाल्यानंतर हवेत उडू लागतात, काही नर पक्ष्यांचे भक्ष्य बनतात, त्यांचं आयुष्य संपून जातं. त्यातूनही ज्यांचे जीव वाचतात ते अलगदपणे त्या पाणवठ्यावर पडायला सुरुवात होते. म्हणजे त्या पाणवठ्याच्या वरती आल्यानंतर त्यांच्यामधला त्राण संपत जातो आणि ते मृत होतात त्या पाणवठ्यावर. नंतर मग ते त्यांच्या जे काही त्यांचं स्केलेटन असेल, ते जलचर प्राणी जे काही असतात पाण्यामध्ये ते ते खात असतील.
त्यामुळे ही अन्न साखळी तशी पुन्हा सुरू राहते आणि due to such type of reproduction पुन्हा त्या पाण्यामधनं त्या कीटकाच्या मादीने घातलेल्या अंड्यांमधून या कीटकांचा जन्म होतो. उपजत बुद्धी ते घेऊन जन्माला येतात की पाण्याच्या वरती जायचं आहे आपल्याला हवेत. पंख असतात त्यांना, त्या पंखाने ते मस्त हवेत उडत राहतात अगदी पक्षाप्रमाणे आणि हवेतच ते मेटिंग होतं त्यांचं आणि पुन्हा ही साखळी आहे तशी सुरू राहते. एक मादी near about eight thousand eggs अशा कॅल्क्युलेशननी माद्यांची संख्या तुम्ही गृहीत धरा, कारण हे जेव्हा पाणवठ्यावरनं वरती येतात उडत उडत तेव्हा ती संख्या लाखोच्या संख्येने असते. म्हणजेच व्यवस्थित त्या पाण्यात अंडी, त्यातून मग ती लार्वा बाहेर येणं, मग तो लार्वा थोडासा मोठा होत जाणं, अर्थात त्याच्यातनं पण खूप मरतात तिथे, भक्ष्य बनतात इतर माशांचं वगैरे, त्यातून उरलेले मात्र पुन्हा हवेत उडायला येतात, पुन्हा त्यांचं मेटिंग होतं. अशी ह्या मेफ्लायबद्दलची मला समजलेली माहिती ती मला तर ती खूप छान वाटली, कारण एक अप्रूप वाटलं. तसं पाहिलं तर ह्याच्याहीपेक्षा कमी आयुष्य असलेले काही कीटक आहेत, परंतु या कीटकाचं एक विशेष आहे की हा पाण्यातनं वर येतो, उडतो पक्षासारखा, हवेमध्ये मस्त तरंगत राहतात. जोपर्यंत लाईफ आहे, जोपर्यंत मेटिंग करतायत तोपर्यंत मस्त आयुष्य जगतात एक चोवीस तासाचं. यातून अजून एक संदेश आहे, फुलपाखरं असे कीटक यांचं लाईफ किती आहे हो, पण जे जगतात ते मस्त आनंदात जगतात. फुलपाखरं तर तुम्हा आम्हाला किती आनंद देतात, त्यांचे रंग बघून आपण किती खुश होतो. जीवनात आपले फिकट झालेले रंगसुद्धा आपण विसरून जातो, इतकी मनमोहकता या फुलपाखरांच्या रंगांमध्ये असते. अगदी ते फुलपाखरू दिसते किती ते छान या गाण्यामध्ये जे काही वर्णन केलं आहे त्या गाण्याप्रमाणेच ही फुलपाखरं आपल्याला मोहित करत असतात. हे गाणं आठवण्याचं कारण तुमच्याशी शेअर करायला मला नक्की आवडतं, कारण हे ते फुलपाखरू हे जे गाणं आहे हे जुनं गाणं आहे आणि ते माझ्या आईला खूप आवडायचं. तिच्या शेवटच्या स्पॅनमध्ये, शेवटच्या तीन चार महिन्यामध्ये तिने या आठवणी आम्हाला सांगितल्या होत्या आणि ती गुणगुणली होती हे गाणं. एक जस्ट जाता जाता माझ्या हृदयातली एक कोमल आठवण जी तुमच्यासोबत या व्हिडिओचं शेअर करता करता मला पण थोडंसं आता या आठवणींनी गहिवरून आलं आहे. चलतो मित्रांनो, पाहत राहा, ऐकत राहा कवी प्रवीण शो यूट्यूब चॅनल.